नमस्कार, मी वैष्णवी म्हणजेच माई तुम्हा सर्वांचं माई आणि कौशिकीचे भक्तिविश्व या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर उद्यापासून पौष महिना सुरू होतोय आणि पौष महिन्याच्या पहिल्याच दिवशी पहिलाच रविवार आला आहे. तर उद्यापासून प्रत्येकच जण रविवारी सूर्यनारायणाची पूजा करतो, कारण पौष महिन्यात रविवारी सूर्यनारायणाची पूजा करण्याची एक पूर्वापार पद्धत आहे. त्याच अनुषंगाने मी तुम्हा सर्वांना एक आदित्य रानूबाईची एक संक्षिप्त कथा शेअर करणार आहे. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि माझी वैकुंठ चतुर्दशी आणि आवळी पूजनाची संक्षिप्त कथा ज्यांनी ऐकली आहे, अगदी त्याच प्रकारची कहाणी आज मी आदित्य रानूबाईची सांगणार आहे, जी मला माझ्या आजीने सांगितलेली आहे. आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर पौष महिन्यात प्रत्येक रविवारी उपवास करून सूर्यनारायणाची पूजा करण्याची एक पद्धत आहे. पाटावर रांगोळीच्या साह्याने आपण सूर्यनारायण काढून त्या दिवशी उपवास करून त्याची मनोभावे पूजा करतो व त्याला विविध प्रकारची हंगामी फळे, ऊस, बोर, गाजर, टहाळ, वाळू असं वाहतो, करडीचे फूल वाहतो व त्याची पूजा करतो. पौष महिन्यात सूर्यनारायणाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि ते खूप फलदायी मानलं जातं. त्याचबरोबर पूजा केल्यानंतर आपण कथाही वाचतो आणि सर्वांना आदित्य रानूबाईची विस्तृत कथा तर नक्कीच माहिती असेल, जी पुस्तकात उपलब्ध आहे. परंतु आज मी एक अगदीच छोटी आणि लक्षात राहणारी खूप सोपी अशी कहाणी तुम्हा सर्वांना सांगणार आहे. तर ती कहाणी अशी आहे. जाई जुईचा मांडव, गंगा जमुनाचं पाणी, अशी आदित्य राणूबाई शहाणी, तर पाच शब्दाची कहाणी. मी परत एकदा सांगते. जाई जुईचा मांडव, गंगा जमुनाचं पाणी, अशी आदित्य राणूबाई शहाणी, तर पाच शब्दाची कहाणी. ही कथा मला माझ्या आजीनंच शिकवलेली आहे. ज्याप्रमाणे मागे आवळी पूजनाची कथा तीसुद्धा मी माझ्या आजीकडून शिकले होते, त्याचप्रमाणे ही कथा देखील मी आजीकडून शिकलेली आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत ही शेअर करत आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली आणि हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.